आज एक नवीन वेगळा विषय घेऊन आपण आलेलो आहे. खरं तर महानगरपालिकेची जी शाळा आहे त्यात अनेक बदल घडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर महानगरपालिकेच्या सोबतच आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत महानगरपालिकेचे धडाडीचे एक अधिकारी, उपायुक्त असलेले अंकुशराव पांढरे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने महानगरपालिकेच्या शैक्षणिक प्रगती होत आहेत, कारण की प्रत्येकाचा जो पाया आहे तो शिक्षणापासूनच घडत असतो. तर महानगरपालिकेच्या शिक्षणात काय बदल घडले आहेत आणि नवीन काय काय प्रयोग आता सध्या सुरू आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
खरं तर आम्हाला आनंद होतोय की आज एवढ्या मोठ्या चांगल्या अधिकाऱ्यांची आम्हाला तरुणांनाही माहिती होत आहे. तर काय सांगाल सर की कशा पद्धतीचं आता सध्या महानगरपालिकेचं नियोजन चालू आहे शिक्षणाबद्दलचं?
महानगरपालिकेत शिक्षण विभाग माननीय आयुक्त G_Shrikant सर यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. म्हणजे आमचे शाळेचे विद्यार्थी हे प्रायव्हेट शाळेपेक्षा शाळेच्या विद्यार्थ्यांपेक्षा कुठेच कमी नाही राहिले पाहिजेत असं आमच्या आयुक्त साहेबांच्या नेहमी सूचना असतात. त्यानुसार आम्ही काम करतो आहे. त्यामध्ये आमच्या सर्व शाळांमध्ये आता सेमी इंग्लिश मिडियम आहे. सेमी इंग्लिशबरोबरच आम्ही त्यांना रोबोटिक्सचं प्रशिक्षण देतो आहे. डीमार्टच्या लॅब आहेत, कॉम्प्युटर लॅब आहेत. मागच्या वर्षी रोबोटिक्समध्ये आमच्या इथं जे विद्यार्थी नॅशनल लेवलवर फर्स्ट आले ते नारेगावचे तीन विद्यार्थी आणि इंदिरानगर बाजीपुराची एक विद्यार्थिनी असे चार विद्यार्थ्यांना आम्ही घेऊन युरोपमध्ये इस्टोनिया या देशात गेलो होतो. तिथे इंटरनॅशनल चॅम्पियनशिप झाली.
अच्छा,
त्या चॅम्पियनशिपमध्ये आमचे विद्यार्थी वर्ल्डमध्ये पहिल्या दहामध्ये आले. म्हणजे तेथे जवळपास South Korea, North Korea, U S, China असे दिग्गज जे टेक्नॉलॉजी दिग्गज आहेत या रोबोटिक्सच्या ते देश होते. तर त्या देशांसोबत आपल्या विद्यार्थ्यांनी कॉम्पीट करून म्हणजे सा मध्यमवर्गीय आपल्या कुटुंब पार्श्वभूमी असलेले विद्यार्थी जे कधी औरंगाबाद किंवा महाराष्ट्राबाहेर नाही गेले ते विद्यार्थी संभाजीनगर सॉरी संभाजीनगर महाराष्ट्राच्या बाहेर नाही गेले ते विद्यार्थी आज विदेशात जाऊन आपल्या देशाचं नाव त्यांनी तिथं आपल्या देशाचं नाव त्यांनी एक एक वेगळ्या उंचीवर नेलं.
बरोबर.
त्याबद्दल खरंच एक कौतुकास्पद आहे. आणि हे करत असतानाच आम्ही बरेच प्रयोग राबवतो आहे. सावित्री कंट्रोल रूम आहे ज्याद्वारे आम्ही अटेंडन्स मॉनिटर करतो, जिथे विद्यार्थी कोणते विद्यार्थी सतत गैरहजर राहतात, काय कारण आहे, त्या विद्यार्थ्यांच्या घरी फोन जातो, त्यांच्या शिक्षकांना फोन जातो, कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम असतील, कोणाचे आईवडिलांची भांडणं असतील किंवा आर्थिक परिस्थिती काही ज्याच्यामुळं विद्यार्थी येऊ शकत नसतील, अशा ठिकाणी आमचे तिथे काउन्सिलर नेमलेले, ते सहा काउन्सिलर काउन्सिलिंग करतात. घरी जाऊन त्यांना त्यांचे काय जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करून त्या विद्यार्थ्यांना परत शिक्षणाच्या प्रवाहात आणतात. तर आमची मागच्या मागच्या वर्षी सत्तर टक्के अटेंडन्स होती, ती लास्ट इयर आम्ही नाईंटी फाईव्ह पर्सेंटवर घेऊन गेलो, जे एक म्हणजे वेगळं एक अचिव्हमेंट आहे. विद्यार्थी शाळेत यायला लागल्यामुळं त्यांना शाळेची कळायला लागलं. तसेच गुणवत्तेच्या बाबतीत आमचे आता प्रयत्न चालू आहेत. क्वांटिटेटिव्ह तर आमच्या सर्व शाळा डिजिटल झाल्या आहेत, डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत. त्यानंतर आमच्याकडे सगळ्या शाळांमध्ये सॉफ्टवेअर आहेत डिजिटल बोर्डमध्ये. तिथे आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जे काही देश विदेशात चांगल्या गोष्टी शिक्षणाच्या बाबतीत समवयस्क विद्यार्थी शिकतायत त्यांचं इंटरॅक्शन घडवून आणतो आहे, ज्याद्वारे विद्यार्थ्यांना काय चाललं आहे जगात, आपण कुठे आहोत हे कळायला एक त्यांना कळतं. असे वेगवेगळे उपक्रम आमचे वेगवेगळ्या पद्धतीवर वेगवेगळ्या पातळीवर सुरू आहेत, ज्याद्वारे आम्ही गुणवत्ता सुधारण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. मागच्या वर्षी आम्ही स्पर्धा परीक्षा घेतली, स्पर्धा परीक्षा सातवीच्या विद्यार्थ्यांची घेतली, ज्यामध्ये उद्देश हा होता की त्यांना एक स्पर्धा परीक्षेचं वातावरण काय असतं ते बघायला मिळावं.
बरोबर.
त्यामध्ये आम्ही त्यांना क्वेश्चन बँक दिली, एक दोन तीन हजार क्वेश्चन होते.
बरोबर.
त्यामधून एक नंतर परीक्षेला आम्ही थोडे थोडा बदल केला त्यामध्ये आणि थोडे वेगळे क्वेश्चन टाकले. तर जे अकरा विद्यार्थी टॉप येतील महा महापालिकेच्या शाळेतून म्हणजे आलेत, त्यांना आम्ही इस्रोला घेऊन चाललो बेंगलोरला.
अच्छा.
हां, एक त्यांच्यामध्ये मोटिवेशन राहायला पाहिजेत की आणि काय असतं इस्रो म्हणजे, तिथे जाऊन आम्ही सगळं त्यांना दाखवणार आहे इस्रो आहे, त्याच्या इस्रोचं काय उद्देश आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू आहेत. स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत आमचे पाचवी आणि आठवीमध्ये जवळपास मागच्या स्कॉलरशिपमध्ये दोन तीन वर्षाआधी महापालिकेत फार कमी विद्यार्थी पात्र व्हायचे, ते आता एक हजारपर्यंत आमचे विद्यार्थी पात्र झाले मागच्या वर्षी स्कॉलरशिपच्या वर्षी.
हो.
ते निश्चितच एक कौतुकास्पद बाब आहे. यामध्ये सगळे शिक्षक, त्यांचे विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक सर्वजण मेहनत घेत आहेत आणि त्यामुळे एक वेगळ्या उंचीवर आम्ही महापालिकेच्या शाळांना घेऊन जातो आहे.
सर, आता गरीब मराठी पोरं आहेत ज्यांच्यासाठी तुम्ही इंग्लिश माध्यमातून पण शिक्षणाची सुविधा केली होती इंग्लिश मीडियममधनं. तर इंग्लिश मीडियम असेल, जसं तुम्ही आता रोबोटिक्सचा उल्लेख केला किंवा इस्रोसाठी घेऊन जाण्याचा उल्लेख केला, तर याकडे कसं बघता की एक पहिला जो प्रकार होता म्हणजे मराठीमधनं शिकायचा, आता इंग्लिशमध्ये शिकताय, तर या फरक कसा जाणवतो का? कारण की अनेक तरुणांना थोडंसं इंग्लिश अवघड वाटल्यासारखं वाटतंय, परंतु सीबीएसईचं पॅटर्न केल्यानंतर त्यांच्या प्रगतीमध्ये काही सुधारणा झाली?
आता सर्वच पालकांचा सी बी एस ई किंवा इंग्लिश मीडियमकडे ओढ आहे. म्हणजे सर्वच गरीब असो, मध्यमवर्गीय असो किंवा उच्चवर्गीय असो, सर्वांना असं वाटतं की माझा मुलगा चांगल्या शाळेत सी बी एस ई शिकला पाहिजे. त्यानुसार माननीय आयुक्त सर G_Shrikant सरांच्या मार्गदर्शनात आमचे सहा सी बी एस ई school हे खूप उत्तम प्रकारे चालू आहेत, जिथे आम्ही मुलांना इंग्रजीमधून सी बी एस ई शिक्षण झालं. परंतु त्याच वेळेस आयुक्त सरांचा असाही मानस आहे की मराठी शिक्षण पण कुठे मागे नाही पडलं पाहिजे, मराठीमध्ये पण मुलं शिकले पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं आम्ही आमच्या सर्व शाळा सेमी सेमी इंग्लिश केलेलं आहे. त्यामध्ये ज्या सी बी एस ई तर आहेत, पण सी बी एस सीमुळं असा फायदा झाला की त्या शाळेत पालक यायला लागले आणि आल्यानंतर ते बघायला लागले की इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स, तिथले शिक्षक, तर जिथे ज्या पालकांना सी बी एस सीत ॲडमिशन मिळत नाही ते आमच्या सेमी इंग्लिश मराठी शाळांमध्ये ॲडमिशन घ्यायला लागले.
क्या बात.
तर तिथे आमची जिथे आधी वीस विद्यार्थी तिथे दोनशे दोनशे विद्यार्थी आमचे आज झाले आहेत.
हम्म, हम्म.
कारण सी बी एस ई तर आहेच, पण सेम प्लॅटफॉर्म आम्ही मराठी मुलांना पण देतो आहे, सेमी इंग्लिशवाल्या मुलांना पण देतो आहे.
बरोबर.
त्यामध्ये असा काही फरक नाही. आमच्या बऱ्याच शाळा असा प्रयत्न करत आहेत, आमच्या एन अकरा शाळांमध्ये तर असे प्रयत्न सुरू आहेत की सेमी इंग्लिशलाही तोच आपण पॅटर्न राबवूया सी बी एस सीचा. तो एक आमचा प्रयोग सुरू आहे आता.
सर, आता एवढं सुंदर सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत, तर विद्यार्थी संख्यांमध्ये जी वाढ झाली आढळतीये की कशा पद्धतीचं आता सध्या?
खूप प्रमाणात आमचे विद्यार्थी वाढलेत. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास दीड हजार विद्यार्थी आमचे वाढले आणि तीस शाळांमध्ये आमच्या हाऊसफुल हे झालं आहे, म्हणजे ॲडमिशन फुल आहेत. पन्नास शाळांपैकी तीस शाळांमध्ये हाऊसफुल आहेत. आमचे ॲडमिशन पहिलीला आता क्लोज झाले आहेत. तर त्या शाळांमध्ये जवळपास म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या आता ब्रिजवाडी म्हणा किंवा एन अकरा जिथे वीस वीस विद्यार्थी होते दोन वर्षाआधी, तिथे अडीचशेपर्यंत विद्यार्थी गेले. हे सर्व शिक्षकांची मेहनत, आमचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, पालकांचा आमच्यावर असलेला विश्वास यामुळे शक्य झालं.
सर, आता सध्या किती शाळा चालू आहेत आणि किती पद्धतीने विद्यार्थी किती सध्या संख्या आहे?
आता आमच्याकडे एकूण पन्नास शाळा सुरू आहेत.
ओके.
त्यामध्ये सतरा हजार विद्यार्थी आमच्या आमच्याकडे शिक्षण घेत आहेत, म्हणजे बालवाडीपासून तर पूर्ण दहावीपर्यंत. त्यात सी बी एस सीचे एक यावर्षी एक अकराशे विद्यार्थी होतील आमच्याकडे.
अच्छा.
सहा शाळांमधून आम्ही सी बी एस ई राबवतो आणि अजून आमचा मानस आहे की अजून एक तीन चार शाळांमध्ये सी बी एस ई वाढवायचं आहे.
अच्छा. सर, आता जे जसं आता भापकर सरांनी एक इनिशिएटिव्ह मागं तुम्हाला माहिती आहे कॉलेज नॉलेज विलेज राबवलं होतं, त्याच धर्तीवर तुम्ही आता सुंदर पद्धतीने सीबीएसई राबवत आहेत.
हो.
त्याच्यानंतर तरुणांमध्ये किंवा जसं तुम्ही आता सांगितलं की विद्यार्थी गैरहजर राहिला तर की तुम्ही लगेच दोन दिवसानंतर त्याचं रिपोर्ट घेतात की का गैरहजर राहिलाय, तर अशा पद्धतीने तुम्ही शिक्षकांसाठी काही प्रोग्राम राबवला आहे का किंवा विद्यार्थ्यांसाठी काही असं नवीन इनिशिएटिव्ह राबवतात का?
आमचे आयुक्त G_Shrikant सर यांचं नेहमी हा आम्हाला सांगणं असते आणि त्यांचं नेहमी एक उद्देश आहे की आपले मॅनपॉवर म्हणजे शिक्षक असो, विद्यार्थी असो, यांना नेहमी प्रशिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षकांनासुद्धा.
बरोबर. बरोबर.
तर आम्ही शिक्षकांसाठी वेळोवेळी प्रशिक्षण राबवतो. आता एम जी एममध्ये आम्ही आमच्या शिक्षकांना जिथे सी बी एस सीचं एक मोठं प्रशिक्षण झालं ऑल इंडिया लेवलचं. तिथे आमचे सहा ते आठ शिक्षकांना आम्ही पाठवलं. आणि वेळोवेळी आम्ही शिक्षकांना पाठवतो जिथे ते त्यांना जाऊन त्यांचं नॉलेज वाढेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा फायदा होईल, अशा यांना आम्ही प्रोत्साहन देतो. तुम्ही पार्टिसिपेट करा, त्याचा पूर्ण खर्च महानगरपालिका करेल. या पद्धतीने आम्ही शिक्षकांसोबत काम करतो आहे. शिक्षकांना आम्ही खूप प्रोत्साहन देतो आहे. आम्ही आता त्यांच्यासाठी शिक्षकांनी लिखाण करावं, त्यांचं लिखाण माहिती व्हावं, विद्यार्थ्यांसाठी काय उपक्रम असतात, म्हणजे एका शाळेतला शिक्षकाचे उपक्रम दुसऱ्या शाळेत माहीत व्हावं, त्यासाठी आम्ही द्वैमासिक आता एक प्रकाशित करतो आहे.
बरोबर.
दर दोन महिन्याला पुण्यनगरीमार्फत आम्ही प्रकाशित करतो आहे, जे सर्व विद्यार्थ्यांबरोबर सोबत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतं आहे.
म्हणजे शिक्षकांची जी कला आहे ती पण कुठेतरी वाव मिळावा, जसं लेखनाची असेल, कवितेची असेल, यालाही वाव मिळण्यासाठी पण तुम्ही प्रोत्साहन देतायत.
हो हो
मग अशा चांगल्या शिक्षकांसाठी काही पारितोषिक वगैरे काही?
पारितोषिक आम्ही निश्चित केलेले या पाच सप्टेंबरला शिक्षक दिनी आम्ही आमचे आदर्श शिक्षक जे काही महापालिकेतून आम्ही निवडणार, निवड समिती आम्ही आमची फायनल झालेली आहे, त्यामधून जे शिक्षकांचं कार्य चांगलं आहे मागच्या शैक्षणिक वर्षात किंवा त्याच्या आधीच्या शैक्षणिक वर्षात, या दोन वर्षात ज्यांनी चांगलं काम केलं आहे गुणवत्तेच्या बाबतीत, विद्यार्थ्यांना घडवण्याच्या बाबतीत किंवा एक वेगळे उपक्रम ज्यांनी ला राबवले असे उपक्रमशील शिक्षक यांचा आम्ही सत्कार करणार आहोत पाच सप्टेंबरला शिक्षक दिनी.
अच्छा.
आणि माननीय आयुक्त आयुक्त महोदय तेथे असणार, त्यांच्या हस्ते गुणवंत शिक्षक जे असतील त्यांचा आम्ही सत्कार करणार.
अच्छा सर, आता सध्या पालिकेचा कारभार पूर्ण प्रशासनावर आहे, नगरसेवक वगैरे नाही आहे, तर पूर्ण एक वाव तुम्हाला मिळालेला आहे का, की पूर्ण असं फ्रीडम की आज आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे, त्यामुळे हे सर्व पॉझिटिव्ह आपल्याला दिसतंय चित्र?
हो, आता आयुक्त हे आमचे प्रशासक आहेत. त्यांचं जे त्यांनी धोरण ठरवलेलं आहे, त्यांनी विजन ठरवलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे एज्युकेशनच्या बाबतीत, आणि त्या रोडमॅपनं आम्ही चालतो.
बरोबर.
त्या रोडमॅपवर चालताना त्यांनी ज्या गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी कशा चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेड इम्प्लिमेंट होतील, किती वेगात त्या इम्प्लिमेंट होतील, किती लवकर त्या इम्प्लिमेंट होतील, त्याचा आउटपुट किती लवकर मिळेल, या गोष्टीवर आम्ही फोकस करतो आहे. तर आता खूप म्हणजे चांगलं मला असं म्हणता येईल काम आमचं सुरू आहे शिक्षण विभागात.
सर, आज सध्या काही आता राजकीय हस्तक्षेप वगैरे काही आढळतो असं व्यापक?
नाही नाही, राजकीय हस्तक्षेप असं काही नाही आहे. खूप सर्वच जण खूप सहकार्य करतात, सर्वांच्या सहकार्याने खूप चांगलं काम असं सुरू आहे. कोणीच असं हस्तक्षेप करत नाही इथे.
आणि पुढचं काय धोरण असेल सर आता की विजन ट्वेंटी, जसं तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरचं जे इनिशिएटिव्ह चालू केलं आहे, जसं तुम्ही आता इस्रोला नेत आहेत पोरांना, त्याच्यानंतर तुम्ही अनेक विदेशवारी करून आलेत, अनेक तरुणांना एक दुसऱ्या देशात म्हणजे ज्यांनी महाराष्ट्र पण गेला नाही, संभाजीनगर सोडलं नाही, त्यांच्यासाठी तुम्ही एक मोठी ऑपॉर्च्युनिटी घेऊन येत आहेत गरीब विद्यार्थ्यांसाठी, तर याच्यातनं कौशल्य पण निर्माण होते.
हो. नाही. हो.
तर अशाच पद्धतीने पुढचं काही असं ध्येय धोरण आहे का की कशा पद्धतीने तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगर?
हो.
शिक्षण विभागाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही म्हणजे रोबोटिक्स एज्युकेशन असो, कॉम्प्युटर एज्युकेशन असो किंवा डी मार्टचं, डी मार्टच्या आमच्या आधी सहा लॅब होत्या, ज्यामध्ये डी मार्ट कॉम्प्युटर लॅबमध्ये म्हणजे कोडिंग प्लस लायब्ररी, लायब्ररीमध्ये ते विद्यार्थ्यांकडून पुस्तक वाचून त्यांना घरी पुस्तक देणे, त्यांनी वाचणे आणि सोबत बसून त्या पुस्तकातून त्यांना काय कळालं असा तो उपक्रम आहे.
बरोबर.
तर अशा आता आमच्या दहा शाळा डी मार्टच्या झाल्या. त्यानंतर रोबोटिक्स आमच्या चार शाळांमध्ये होतं मागच्या वर्षी, ते आता आम्ही यावर्षी रोबोटिक्स जास्त मुलांपर्यंत कसं पोहोचेल एज्युकेशन ते आम्ही करतो आहे.
अच्छा.
स्टेम लॅब आम्ही तयार करतो आहे, ज्यात सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ. स्टेमचं आता टेक्नॉलॉजीचं युग आहे, त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल यासाठी स्टेम लॅब पण आम्ही जास्तीत जास्त शाळांमध्ये म्हणजे स्थापन करण्याचा आमचा मानस आहे या वर्षात.
बरोबर.
तसेच आम्ही विद्यार्थ्यांना इस्रोला घेऊन जातो आहे की त्यांचं एक वेगळं मोटिवेशन त्यांच्यात तयार व्हावं. तसेच आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी तर सातवी आठवीपासून आम्ही विद्यार्थ्यांकडून करून देतो आहे.
ओके.
मागच्या वर्षी जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत टॉप आले अशा विद्यार्थ्यांचं एक वेगळं हे करून त्यांना या क्षेत्रातले जे नामवंत आहेत मार्गदर्शक त्यांना बोलून स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती देणार आणि त्यांच्यापासून त्यांच्यामध्ये आत्तापासून एक गोडी कशी निर्माण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे, जेणेकरून महापालिकेचा विद्यार्थी पण समोर जाऊन एक चांगला अधिकारी, चांगला नागरिक झाला पाहिजे, हेच आमचं एक ध्येय आहे.
जाता जाता शिक्षकांना आणि पालकांना काय संदेश द्याल की महानगरपालिकेच्या म्हणजे जसं स्पर्धा लागली आहे की इंग्लिश मीडियममध्ये टाकायची आपला विद्यार्थी, मग त्यासाठी कर्ज का काढणं होणार, पण जेच आज महानगरपालिकेमध्ये सीबीएसई पॅटर्न सारखा विषय राबवत आहेत, एवढ्या चांगल्या सुविधा आहेत, तर याकडेही अजून जनजागृती झालेली नाही. याकडे तुम्ही तरुणांना किंवा जे काही पालक असतील किंवा नागरिक असतील त्यांना काय संदेश द्याल आणि शिक्षकांना काय संदेश द्याल?
हो. मी सर्वप्रथम पालकांना विनंती करेन की महापालिकेच्या शाळा खरंच खूप सुंदर आहेत, खूप गुणवत्तापूर्ण आहेत. आपण येऊन बघावं. म्हणजे इथे आम्ही आमचे शिक्षक खूप मेहनत घेत आहेत. आम्ही म्हणजे खाजगी शाळांपेक्षा कुठेच कमी नाही, कोणत्याच बाबतीत कमी नाही. आमच्या सर्व शाळांमध्ये डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत, चांगल्या प्रकारचे बेंच आहेत. त्यानंतर त्यांना कोडिंग जे मला वाटतं खाजगी शाळांमध्ये पण शिकवलं जात नाही, रोबोटिक्स वगैरे, ते आम्ही घेतो आहे.
हो, नाही शिकवलं.
डीमार्टच्या चांगल्या लॅब आहेत आमच्याकडे. तसेच शिक्षकांना माझं एक सांगणं राहील की आपण आपलं कार्य करत करतच आहात, ते एक आपण शिक्षक म्हणून आपलं शिक्षादान जो देतो आपण विद्यार्थ्यांना ते कशा प्रकारे चांगलं देता येईल आणि त्याच्यातून एक चांगला उत्तम नागरिक जो देशाचा पुढे चालून जो फायदा देशाचा होईल उत्तम नागरिक म्हणून तो कसा करता येईल, हे जर आपण आपल्या म्हणजे आपल्या कार्यालाच आपला धर्म मानून जर केलं तर खूप चांगलं एक कार्य शिक्षकांच्या हातून पार पडू शकतो. म्हणजे असं म्हणतात की एखाद्या देशाला जर हे करायचं असेल तर त्याच्यावर शस्त्र वगैरे टाकण्याची गरज नाही. तिथलं शिक्षण तुम्ही एज्युकेशन थोडं त्याला डिटोरेट केलं किंवा खा शिक्षण हे केलं तर तो देश आपोआप रसातळाला जातो.
बरोबर.
त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व याच्यातून कळून येते की आपण जर चांगलं शिक्षण दिलं विद्यार्थ्यांना तर तो उद्याचा नागरिक बनेल, एक चांगला देश त्यातून घडेल.
निश्चितच सर, धन्यवाद, कारण की खरंच खूप वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने तरुणांनाही तुम्ही मार्गदर्शन केलं.
धन्यवाद. धन्यवाद.